कॅबिनेटला जवळजवळ 30, 35, 40 असे निर्णय होत आहेत. वेगवेगळ्या संदर्भातील निर्णय होत असताना मात्र त्या 35-40 निर्णयापैकी या शोषित पीडितांसाठीचा केवळ एक निर्णय मात्र यांना घेता येत नाही. त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी मी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या सरकारचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर मागील 2 महिने या ठिकाणचं राज्य सरकार आपापल्या कामामध्ये, जागा वाटपामध्ये व्यस्त असताना इथला विरोधी पक्ष नेता किंवा इथला विरोधी पक्ष काय करतोय, हा देखील माझा या माध्यमातून आपल्याला प्रश्न आहे. ज्याची जबाबदारी आहे या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी धारेवर धरण्याची जबाबदारी ज्या विरोधकांची आहे, ते विरोधक या ठिकाणी काय करतात? त्यामुळं या सरकारसोबत मी या विरोधकांचा देखील या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. याद राखा, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभा झाली, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये लहुजी शक्ती सेना ही महायुतीच्या सोबत मित्रपक्षामधून या ठिकाणी काम करत आहे. मात्र या ठिकाणी महायुतीमध्ये जाण्याचं कारण हे समाजाच्या प्रश्नावर, समाजाच्या काही मागण्या घेऊन आम्ही या महायुतीमध्ये गेलेलो आहोत. महायुतीकडे तिकीट मागण्यासाठी, उमेदवारी मागण्यासाठी किंवा विधान परिषद, राज्यसभा किंवा मंत्रिपद मागण्यासाठी आम्ही गेलेलो नाही. आम्ही आमच्या समाजाच्या प्रश्नावर महायुतीसोबत आलेलो आहोत. जर आमचे प्रश्न जर ही महायुती जर सोडत नसेल, तर भविष्यामध्ये या महायुतीला सोडायला आम्ही कसुबरही या ठिकाणी मागे पुढे पाहणार नाही. निश्चित या ठिकाणी यदा कदाचित एक शेवटची संधी, येणारी शेवटची कॅबिनेट ही होण्याची शक्यता या ठिकाणी वाटते. त्या पद्धतीची माहिती देखील मला मिळालेली आहे. मी या माध्यमातून सरकारला, शासनाला विनंती करेन की निदान त्या शेवटच्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये तरी आपण हा निर्णय घ्यावा. दुर्दैवाने आता येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्यातल्या निवडणुका होणार आहेत. निवडणुका झाल्यानंतर या जर आपण या संदर्भातला निर्णय घेतला, तर त्याची अंमलबजावणी ह्या निवडणुकीनंतरच आपल्याला करावी लागणार आहे. पुढे कोण सत्तेवर येणार आहे किंवा कोण नाही याच्या भानगडीत न पडता सुदैवाने आता तुम्हाला ती संधी मिळालेली आहे. आजवर आपण धनिकांचं बघितलं, मात्र खऱ्या अर्थाने आता आपल्याला या उपेक्षित, शोषित, पीडित घटकांना न्याय देण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याची एक संधी आपल्याकडे आहे. जर 7 तारखेला होणाऱ्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये जर हा निर्णय झाला नाही, तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये.